डॉलर दोन डॉलर पाडणार नाही का
ओ साला हमारा शेर कब बढ़ेगा के कि वो कुठे
अ?
कुठे कसे
कुठे कसे
तिरुमला का शेर
अरे त्या दिवशी अरे आप्पा अरे
बहुत डाऊन गया
काय होणार जिवेशची वस्त्रहरण हे सांगू नये
डिस्ट्रॉइड होणार
आत काय काय जातानी सविता आंटीला फुल बिल घेऊन जा
ते म्हणा ना मेथीची जुडी द्या म्हणून.
हा, एवढं मेथीची भाजी घेऊन जा
होय रानम्या म्हणलं व्हॅलेंटाईनच्या लईच पार्ट्या चालू आहेत जिवेशच्या ते म्हणते मेंबर सोबत पार्ट्या चालू आहेत
मी काय valentine आहे का?
So hello guys welcome back to my YouTube channel just आवरून मी खाली आलो आणि मी इडली खाल्ली भैयानी बनवलेली म्हणजे रेसिपी भैयाची आहे की किती काय घ्यायचं कोणती डाळ कसे तांदूळ किती काय आहे कधी किती वेळ भिजवायचे काय करायचं सगळं काही भैयानी सांगितलेलं आणि खूप सुंदर झाली इडली मी जस्ट खाल्ली भैया जस्ट खाली आलाय आत्ता मग आता तो खाईल मग बघूया त्याची रिॲक्शन काय ते स्वतःच्या बनवलेल्या इडलीवर आणि त्यानंतर आम्ही सगळे जाणार आहेत नारायणगावला इथे जवळच आहे उमापूर तिथं तर अं, तिथं तिवारींची त्यांची पंगत आहे जेवायला सो सगळेजण आम्ही तिकडे जाणार आहेत तर बघूयात काय काय होतं आज दिवसभरात लेट्स गो चांगली झाली इडली हा.
Thank you तरी मी सांबर बनवण्यासाठी उठू शकलो नाही.
हां
मी सांबर नव्हतं बनवणार मी चटणी बनवणार चटणी एक नंबर बघितली मी पण नेक्स्ट पप्पाच
चटणी बनणार होता. ठीक आहे नेक्स्ट टाइम आता पण आत्ताची चांगली झाली पप्पाचा उपवास आला पप्पाला आज
ते पप्पाचा उपवास आला म्हणूनच मग मी क- म- सोडून दिलं मला रात्रीच त्याने सांगितलं की पप्पाचं शनिवार आहे हा त्याच्यामुळे मग मी काय एवढे एफर्ट्स म्हणत जाऊ द्या नाही का
आणि परत आता दुपारी तिकडे सोडणार आहेत पप्पा उपास म्हणून काही विषयच मिटला नाही का आता नाही नाही सांबार बी मम्मीचं एक नंबर झाले थोडं मीठ कमी आहे पण एक नंबर
अच्छा हा तर काय टाकून घेईल काही
A few moments later.
हम्म, एक लगेच हाताची घडी हॅलो
हॅलो अण्णा ओम नमः शिवाय
बा
कुठे अण्णा
बा बा
तर रोजच लग्न आहे
मी म्हणलं ते- ते आपल्या एवढ्याशा भारतातले एवढ्या लग्नासाठी ते अख्ख्या जगात चांदी नाही आणि सोनं नाही वाढीत म्हणून नाही का जाऊन
ट्रम्प दादा ते हो कोण आहे त्यांचा चायनाचा
आपल्या लग्न सराईमुळं कधीच भाव
शिंग शिंग पी
शिंग चिंग
वरती खाली नाही झालेले
काय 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 हा नाही का असं ते त्यांचं सगळ्यात जास्त काय आहे की ट्रेजरी सगळ्यात जास्त भरलेली गोल्डमध्ये
कळतं का कळतं का ह्याला?
त्याला ते डॉ
चायनाची
हा ह्याला कळतंय का
चायनाला
आणि त्यांनी डॉ
ह्याला
चायनाला काय करायचं
त्याला लय जास्त कळते
हा?
डॉलर पाडायचं
पाडायचं आहे. तर त्यांनी काय केलं जे त्यांनी चा- त्यांच्यावाले जे नाही ना सक्सेस कसं नाही त्यांचे जेवढे ते युएस वाले बॉन्ड आहेत का सगळ्यात जास्त चायनाने विकलेत ना
Success व्हायना ते सक्सेस नाही ना त्यांनी आता चायना चायनाने छोटं एवढं एवढं नाही अहो तुम्ही एवढं मॅक्स मॅक्स खरेदी करायला लागले तुम्ही सोनं चांदी म्हणजे तुम्ही बघा ना तुम्ही एक वर्षात तुम्ही लाखांनी लाख लाख दोन दोन लाखांनी भाव वाढलेत आहे ना दोन दोन लाखांनी भाव वाढलेत तरी डॉलरला एवढं फरक पडा नाही
डॉलर पडायला लागला ना राव हो ना एवढं नाही अरे म्हणजे हम्म. हो टन टनानी हा देशाने ते बी नाही का हा हा. नाही ना आता पडलाय ना मी तुला तेच सांगलो ना आपण आपण म्हणतो की एक एक डॉलर दोन डॉलर पडणार नाही का
ओ साला हमारा शेर कब बढ़ेगा के कि वो
अ?
फिर
कुठे कशाला
कुठे कसे?
मला कसे
अरे त्या दिवशी अरे आपण अरे त्या दिवशी नाही का आपली तारीख होती ती हॉटेलच्या ह्याची
बहुत डाऊन गया हा
हा.
तिथे गेलतो तर अं, ते चार्ट नाही का मी चार्ट वाचायला लागलो पहिले चार केस सगळ्या अर्चना कुठे हे कुठे ते कुठे त्यांच्या कुठे विरुद्ध चार जणांचे होते आपला नंबर तेरावा होता मी नाही का बघितलं मग आज त्या दिवशी तारीख लागली नाही नाही का.
असं आहे का? हा हा
चा जप अमेरिकेकडे सोनं किती आहे सगळ्यात जास्त त्याच्याकडे हा स्टोरेजमध्ये
हा असं आणि त्या नंबर त्याच्यानंतर चायनाकडेच आहे ना.
नाही त्यांच्याकडे आठ हजार टन काहीतरी आज काहीतरी आहे काय आता त्यांनी तर सोनं काढलं बाहेर आता तुम्ही सोन्याचा भाव पडून जाईल ना सगळं सगळं संपून जाईल ना त्याच्या डॉलरला काय फरक पडायचा नाही ना
हा. हा, पण ते
आपण ते ट्रेजरी त्यासाठी वॉरसाठी ठेवतात ना ते सोनं आणि चांदी.
अरे बाबा ते बी नाही आणि त्याच्या पुढची गोष्ट गोष्ट कशी माहिती का की जरी भारताने सो- सोनं विकत घेतलेलं असलं तर ते लय मोठ्या अं, देशांचं अमेरिकेमध्येच आहे स्टोरेज सुद्धा ते सोन्याचं पण म्हणजे ते- त्यांच्याकडेच आहे शेवटी ते नाही का फक्त फक्त इंडियाने कितीतरी आपल्या कंट्रीत मागू मागू घेतलं नाही का इम्पोर्ट करू करू
हम्म.
आप्पाचं काय शेअर वाढत नाही
हा ना काय ते जायला ते दोघं नवरा बायको ऍडमिट केले म्हणले बा.
दवाखान्यात?
आता तो काय ते त्या- ते अमेरिका करतो वार ह्याच्यावर ह्याच्यावर युद्ध कर त्याच्यावर युद्ध कर तिकडं सोनं सगळं ह्याच्याकडे
हो मग सगळेच दुखायला यार त्यांचं अजिबाच येत हा काय पैसे देऊन
हे काय बघ ना आठ हजार एकशे तेहतीस मेट्रिक टन आणि त्याच्यानंतर जर्मनी तीन हजार तीनशे म्हणजे डिफरन्स बघ आठ हजार आणि दोन नंबर वाला
कुठे की जय?
चायनाचं बघ बरं
हॅलो
आप्पा मुद्द्याच बघा आधी तुम्ही.
काय
काय होतंय का गरम? आप्पाला ना दे राहण भाई तू असं काऊन करतो राव?
नाही नाही मग नाद आहे तर मग नाद नाद पूर्ण गेलं पाहिजे
लांबूनच आप्पाला गरम भजन ते दिसले.
गाडी अशी उलटी कमून लागली बसा असल्या या ना
आम्हाला काम
मी काय म्हणलं आप्पाला म्हणलं आप्पा गरम गरम दिसायला असं म्हणलं आप्पा म्हणजे थांबा थोडं बाजू
मी म्हणलं हे म्हणले सगळे आतमध्ये बसलेले आहेत. म्हणलं मग घ्या, वळून घ्या
खाण्याची वेश. अरे खाना बाबा.
ते काय
खूपच नाजूक खातो बरा.
अरे भक्त एकच खाणार नाही बरं यार.
नाही नाही ते असं उचलणं आणि ते नाही का असं जरा वेगळं असतं जिवेशचं.
ते खायचं का
One hour later.
Finally पोहोचलोत. आरती चालू झाली जस्ट इतक्यात. चला आरतीच टायमाला आलो आपण. बराबर. ते त्यांचं घर आहे तिथं वरती ते महाराज किती वाजता आला?
मी दीडला असतं आम्ही.
लवकर आला तू. बिचारायला झटू नको ना राव तू. जीवेश एवढा देख ना. काय झट झटायला काय तुला काय बघ काय?
मी नाही झाकलं तेच स्वतः यायला लागला हो एक एक.
असं का? काहीच केलं नाही मला.
मला मी बघितलं ना राव. वरद्या? हे कमून वरद्या असं करते जीवेशला बिचाऱ्या काही करीत नाही जीवेश तरी.
आता ते जाऊ द्या. आतली गोष्ट आहे ती.
येस गॉगल घाल वर तू.
हा जीवा गॉगल घाल ना.
हा
गॉगल गॉगल एकदा.
गॉगल घाल ना. घाल ना तू.
मला कल आहे.
घाल. इकडे बघ. अबा, बाबा, बाबा.
देवा भाऊ.
ये, कसलं दिसायला बाई.
हे इकडे चालले
फोटोशूट करू ते.
हं, त्याचा का? ते त्याने ठेवून दिला ना लगेच.
ठीक आहे चांगलं असं.
माळे बी करत
जीवेश तर काय फोनवर दिसायला बघ ना कसा बोलतोय अ? ए वरद्या अर्जुन म्हणतोय कसल्या फॅन्टस त्यांच्या राव काही बी. होय जीवेश काय होणार लग्नात तुझ्या? कपडे फाडायचे.
फाडाफाडी या असं असं धरलं जाईल आपल्या हातच तोवर एकदम मजबूत करतो.
फक्त कटरनी नाही बरं का म्हणजे हातानेच फाडायचे. हा. कशामुळे जीवेशचे कपडे फाडायचे? हा सवाल आहे.
त्यांच्यात प्रथा आहे प्रथा आहे प्रथा आहे प्रथा आहे त्यांच्यात.
कपडे फाडायचे लग्नात?
ट्रेडिशन आहे ट्रेडिशन
हे लाला उगाच सांगितलं आप- नाही नाही तू अरे हो आधीच म्हणला की त्याचा आधी व्हिडिओ बनवायचा म्हणजे लग्नात त्या सेन्सेशनल ब्लॉग की भाई असं हे कपडे फाडे त्यांच्यात बघा हे
तिकडचे फाडायचे
कपडे फाडा
काय आहे? हे जीवेशला आधीच नागडं उघडं केलं.
क्लिक बेट एकदम
तो काय म्हणला परत जीवेश? म्हणले मी मनातच ठेवलं होतं दोन तीन दिवसाआधीच आलतं की पोरांना कळावं नाही आमचे कपडे फाडतात म्हणून.
लागतं
नाही नाही कुठून बी नाही नॉर्मल
अँगल अँगल म्हणजे? कुठून बी बघ.
तो काय म्हणला इथून खालून सुरू करायची असते आणि मग ते हा
पहिले पॅन्टी फाडायचे असतात का?
चला बाहेर बाहेर करून बघू
कंटेंट बाहेर दोघांची
माझ्या डोक्यात तेच आलतं
अयो जीवे जीवेश जीवेश भाऊ दोघांचे कपडे फाडेल असं दिसन दिसन.
दोघांची फाडाफाडी
आता ब्लॉगचं टायटल येणार आहे ह्या नाही का? काय जीवेशचे कपडे फाडायचे?
नाही
लोक म्हणते काय झालं जीवेशला?
अर्ध पिंपरीला खुलासा.
हा अर्ध पिंपरीत कळालं सत्य.
लाला भैयामुळं
देवाच्या दारात.
लाला भयामुळे सत्य कळालं. काय होणार जीवेशची वस्त्रहरण?
वस्त्रहरण वस्त्र
हे सांगू नये.
डिस्ट्रॉइड डिस्ट्रॉइड इन सेकंड्स
होय. जीव्या कमून करते तसं पण काय असतं प्रथा काय?
एकदा प्रॉपरली सांगतो.
पहिल्यापासून पहिल्यापासून चालत आलंय.
कशामुळं? आधी कपडे फाडायचे का?
कशा
म्हणजे नवीन घालायसाठी फाडीत असते.
तसं आता सगळ्या
ते म्हणला दलिंद्री जायसाठी
हा दलिंद्र जायसाठी लक्ष्मी यायसाठी.
हम्म.
असं.
हा, मग काढून ठेवा ना तुम्ही हा ना फाडायले का?
काढून ठेवायचे ना चांगले. फाडायची रे दलिंद्री अशी फाडायची.
ऐसा आहे का?
ते बी असं नाही नवीन कपडेच असते ते. म्हणजे माणूस नाही का आता?
हा तर हा दिल नवीनच कपडा घालून आला हा.
काढणारच आहे
तरी बी फाडायचे.
काढायचं.
अरे अरे अरे.
लोक त्याच्यात बी एवढे स्पेशल असते बाबा त्याला डबल ट्रिपल सिलाई करून यायची म्हणजे त्या ड्रेसला फटवू नये म्हणून.
बापरे. म्हणजे फाटलेलं चांगलं असतं का नाही फाटलेलं चांगलं असतं?
फाडलेलं चांगलं असतं पण ते जास्त फटू नये बाबा सगळ्या बाजूनी.
हम्म ऑलरेडी सेटिंग करून होतो हम्म आता आता हे प्रत्येक गोष्ट बोलत चालला आता ते त्यानुसार प्लॅनिंग होणार आहे.
पण आम्ही किती डेंजर आहेत ना. तुला असं सगळीकडून कुठे ठेवायचं नाही. की कसं डबल शिलाई असेल का त्याला?
डबल शिलाई असं
अच्छा. जीवेश पण काय खरं नाही तुझं
हे अँगल धरायचं.
कुर्ता असते ना?
नाही नाही ना. हां.
आणि इथून तर असते ना.
हा
तिथून टर दिसून वडून जायचं की मधून पूर्ण स्ट्रेट फाटतो तो कुर्ता बरोबर. जीव्याचं काही खरं नाही आता. जीव्या तू बघ बॅचलर जर चांगली दिली तर थोडंफार आम्ही कन्सिडर करू.
हा थोडंफार कन्सिडर करा बरोबर
की बाबा नंतर जातो घरच्याला आधी होऊ द्या.
हम्म सगळ्यांसमोर नाही करणार.
त्यांना जीव ताणू द्या. सगळ्यांसमोर नाही करणार. रूममध्ये एकटे गेल्यावर फाडतो ना कपडे बाबा.
रूम मध्ये
काय? पण vlog मध्ये काढतो ना सर?
हा
असं नाही तर सोशली तुझी घालतो ना.
घालतील.
ओ लालजी. चलो लेट्स गो परत बीडला आपल्याला. निकलते अभि. ऑलरेडी राहणार भाई जी आप्पा वाट बघायला तर आमची गाडीत की हे कधी येईल म्हणून. चला.
टोल्याचा काय नाही ते सगळ्या बाबतीत
A few moments later.
जा जा नेक्स्ट ऑफ पेंडगाव. ए मरतान बिरतान हायवेला. जातान. इथून जातान मारुतीकडं. आपला मारुती अमर आहे. तुम्ही नाही. काय तुझं?
क्रिएटिव्हिटी बघ ते झाड वाढणार कसे
झाड वाढणारच नाही ते. ते तिथंच कापायचे तेवढे ठेवायचे त्यांना ते. सुशोभीकरणाचे ते फक्त. काय लोक काय करते आणि काय नाही गॅरंटीच नाही हो झाडांसाठी. शेल्टर आहे इकडे माणसाला नाही. बजरंग बली की जय. पा आज व्हॅलेंटाईन डे देवदर्शनाला गेले?
हा हो ना आज म्हणजे बारा ते सहा आपण ह्यातच येत ना आज. पूर्ण
आता रात्री रात्री व्हॅलेंटाईन डे मनवायचंय मग.
नाही मला नव्हतं माहिती हे आता म्हणले.
आज काय काय जातानी सविता आंटीला फुल बिल घेऊन जा.
ते म्हणा ना मी तिची जुडी द्या
आता हा, हे बघा मेथीची भाजी घेऊन जा.
<laughs> आपण मेथी भीती लागते का रान बाय काय कसं रे?
मेथीची गड्डी घेऊन जा दोन चार.
कोथिंबीर कोथिंबीरची लागेल
कोथिंबीरची गड्डी हा.
काय आता तुला सगळ्यात लास्टला वर.
आज आज व्हॅलेंटाईनचं लयच पार्ट्या चालू आहे जिवेशच्या अरे
मेंबर सोबत पार्टी चालू आहे आपली
होय रानम्या म्हणलं व्हॅलेंटाईनच्या लयच पार्ट्या चालू आहेत जिवेशच्या ते म्हणते मेंबर सोबत पार्ट्या चालू आहेत.
मी का valentine आहे का?
थोडं गुलाबी आहे. सो सगळं करून आज फायनली आत्ता घरी आलोय. म्हणजे सकाळी आम्ही किती साडे अकरा बारा वाजता निघलो होतो. सगळं करून जस्ट घरी पोहोचलो आता. आणि बाहेर व्हॅलेंटाईनचं परत आता बाहेर जेवायला जायचं आहे त्याच्यामुळे त्याचा दिवस तर आज पॅक होता. तर तोच आता तेच भाभीला सांगतोय किती वाजता निघायचं होतं काय करायचंय. ओके ओके. सो वाणी ते तिकडे गेले त्याच्यामुळं लाडूला घेऊन मी आलो हेवन गेम्सला. आणि भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर अँड सबस्क्राईब.